बघा, रेंगेज मीटर आहे, विंड स्पीड आहे, विंड डायरेक्शन्स आहेत.
हो.
आणि इथं खाली दोन सेन्सर दिसतील, दोन पाईप आहेत ना, दोन पांढरे.
हो, खालच्या पांढऱ्या पाईप आहेत ना, ते सेन्सर आहेत का?
हां, एक हां, हे सॉइल सेन्सर, सॉइल टेम्परेचर आहे तिथं. एक सात इंचावर, हां, एक म्हणजे दोन सॉइल मॉइश्चरचं आणि एक सॉइल टेम्परेचर, असे तीन आहेत टोटल.
एक सॉइल टेम्परेचर. हां, ओके. हो, तीन आहेत.
एक सात इंचावर आहे आणि एक चौदा इंचावर आहे.
हं.
मग ते रूट डेव्हलपमेंटसाठी त्यानुसार ते कॅप्चर करायचं.
ओके, तर ही कुठली व्हरायटी आता आपण?
ही शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
शहाऐंशी बत्तीस.
तुम्ही इकडे मागून इथं बघू शकता सर.
कधीचं आणि हा कधीचा प्लॉट आहे सर लागवड हा?
एक मार्च.
एक मार्चचा.
मार्चमध्ये केलता, म्हणजे टेम्परेचर मध्ये केलता मेजर विशेष म्हणजे.
हा ह्या पाच लाईनना आपण ए I technology वापरून केलं आणि त्या पलीकडच्या चार लाईनी त्या पारंपरिक पद्धतीने केल्या.
हा,
तुम्ही दोन्हीमध्ये फरक पण बघू शकता.
खूप मोठा फरक जाणवतोय आत्ताच.
चार ते पाच कांड्याचा फरक आहे.
चार ते पाच कांड्या आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय नाही, कांड्याची जाडी.
आणि जाडी चांगली, जाडी आणि दोन कांड्यांमधलं अंतर
हा
अंतर पण आहे ना, कांडीचं अंतर जास्त आहे.
मोठं. येस. आणि इथं काय झालंय सर, पारंपरिक पद्धतीला खर्च जास्त झाला आणि ह्याला कमी झाला.
हा, असं ना.
हा, म्हणजे जसं आपल्याला ए I technology सांगेल त्यानुसार आपण सगळे खतं वापरलेत, पाणी दिलं.
हो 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 हो
पण इथं आपल्याला तसं नाही. इथं आपण पारंपरिक पद्धतीने जे काय असेल ते सगळं केलं.
हं.
टोटल ही अठरा एकशे एकवीस व्हरायटी आहे, आठ हजार पाच.
हो
इथं त्या शेजारी पंधरा झिरो बारा, ही आपल्या शेजारी दिसते ही दोनशे पासष्ट आणि त्या शेजारी दहा हजार एक.
तर सर हे टोटल सहा व्हरायटी लावल्यात आपण, पण सगळ्यांची लागवड एका डेटमध्ये आहे का?
टोटल सहा व्हरायटी आहेत. येस. आणि प्रत्येकाचे हां एक एकाच दिवशी.
पण दोनशे पासष्टची वाढ जरा मला जास्त दिसते का जरा हाईट?
हा, ते म्हणजे कसं त्या ह्याच्यानुसार आहे ना, व्हरायटीनुसार.
हो, टोटल एक मार्चची लागवड.
जे आपण जे रिबीन लावलेत ना, गुलाबी रिबीन, तो ए I plot आहे.
हो हो. हम्म, हम्म, हम्म. सेन्सरमधला आपला नवीन टेक्नॉलॉजीचा, आणि जिथे रिबीन नाही आहेत तो पारंपरिक पद्धती.
हा, नवीन टेक्नॉलॉजी. तो आपला पारं म्हणजे पारंपरिक पद्धत, Traditional plot.
हा, ओके ओके.
सेम हा पंधरा झिरो बारा हा नॉन ए आयचा प्लॉट आहे.
हा पंधरा झिरो बारा.
येस.
ओके. तर याला आपण टेक्नॉलॉजी नवीन ती वापरलेली नाही, सेन्सर्स वगैरे.
नाही, हा तसलं काय वापरलं नाही.
तर या दोन्हीतला काय फरक तुम्ही येत त्याच्या?
हे पारंपरिक पद्धतीने म्हणजे एम पी के व्ही वगैरे जे शेड्यूल ठरवलेलं असतात ना, त्यानुसार आपण सगळं काम केले, पाणी देणे वगैरे पारंपरिक पद्धती.
हो, बर
आणि ते ए I technology केलंय ती आपलं जसे सेन्सर सॅटेलाइट ज्या बेसने आपल्याला सांगितले त्यानुसार आपण सगळं केले.
बरं. त्याच्यामध्ये असा एक सर विषय आहे की मग याला जे आपण जे दिलेले आहेत खतं सेन्सरच्या हिशोबाने किंवा ह्यांनी जे मागितले पिकांनी मागितले तेवढंच दिलं आहे, आणि मग ह्याला आपण आपलं जे पारंपरिक पद्धतीने किंवा आपल्या जनरल जे काही लागते ते दिले, तर दोन्हीच्या खर्चामध्ये तफावत किती आहे?
हा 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 येस, ते दिले. पंचवीस ते तीस टक्के खर्च कमी झाला आमचा ए आयमध्ये.
त्याच्यामध्ये तीस टक्के खर्च कमी झाला.
येस.
बर,
आणि वीस ते पंचवीस टक्के उत्पन्न नक्कीच वाढेल.
वाढ गरज दोन्ही गरज.
वाढला कारण दिसायला लागले, कारण कांडीतलं अंतर वाढलंय, फुटवा वाढलाय, हाईट सगळं म्हणजे त्यामुळं जाडी वाढलेली आहे.
वाढेल. हा, आणि जाडी जाडी
हं.
आता याच्यामध्ये आता आपण जर बघायला गेलं तर सर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला हे सगळं परवडणार आहे का?
सर ह्याचा पूर्णपणे खर्च सत्तर ते ऐंशी हजार रुपये.
एकरी
हा, एकरी म्हणजे दोन एकरी,
एक हां.
दोन एकरी दोन एक
दोन एकरी. पण हे आपण शेतकऱ्यांना परवडण्यासाठी भाडे तत्वावर दहा हजाराला देणार आहे आपण एका वर्ष, म्हणजे एका सीझनसाठी
बर
बरं बरं दहा हजारावर देणार.
दहा हजार रुपये.
बरं
म्हणजे तुम्ही दहा हजार रुपये भरल्यानंतर एका वर्ष म्हणजे एक सीझन जो काय बारा पंधरा महिन्याचा जो काय तुमचा सीझन असेल त्या सीझनसाठी देणार आम्ही तुम्हाला.
तुम्हाला
बर
ती मशीन देणार.
मशीन देणार, प्लस आमची सर्विस म्हणजे टीम आहे ना, तुम्हाला शेड्यूल वगैरे शेअर करणार, सपोर्ट करणार. तुम्ही पण तुमच्या मोबाईलमध्ये पण चेक करू शकता तुमच्या प्लॉटची कंडिशन काय आहे.
हां.
आणि इथं आमच्याकडे पण डॅशबोर्ड आहे, तिथं पण दिसणार आहे.
बरं बरं.
तुम्ही तुमच्या मोबाईल चेक करून तुम्हाला काय डिफरन्स दिसला, वाटला फरक आहे जरा, तर तुम्ही लगेच आम्हाला कॉल करून सांगू शकता की असं असं फरक वाटतोय. आम्ही इथं चेक करणार आणि लगेच तुम्हाला शेड्यूल सांगणार.
ओके.
अशा पद्धतीने सगळे काम राहणार आहे आपलं.
बरं, आता हे तुम्ही जे देणार आहेत प्लॅन तर हा महाराष्ट्रभर मग आता याच्यासाठी काही शेतकरी येऊन आपल्याकडे नोंदणी करायची का?
हां, येस.
बरं. आणि त्यांच्या जे कुठलं जे आता शेड्यूल त्यांचं समजा सरीतलं अंतर असेल किंवा पारंपरिक पद्धतीने लागवड केली असतील, काही जरी असेल.
इथं सर मेन सांगतो बरोबर.
हां हां
आत्ता का नाही तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर
हां
हां
तुम्ही ऊस कुठं लावणार आहे त्यातले आपण माती सॅम्पल घेतलं जाणार,
हां हां
बरं
लॅब टेस्टिंग करणार आहे.
हां हां.
लॅब टेस्टिंग केल्यानंतर त्यावेळेस तुम्हाला बेसल डोस कुठला द्यायचा आहे, कसा काय, तुम्हाला व्हरायटी कुठली, अंतर किती, काय ते सगळं सांगितलं जाईल.
बरं.
बऱ्यापैकी शेतकरी त्यांच्या ह्यानुसार करतात, कारण त्यांना माहीत असते की आपल्या मातीमध्ये काय आहे.
हां
फक्त आपण मग सॉईल सॅम्पल का टेस्ट करतोय, न्यूट्रिएंट कसे आहेत आपल्या सॉईलमधले,
ओके.
हां हो हो हे लक्षात.
त्यानुसार बेसल डोस वगैरे देतोय आपण.
बरं बरं.
अशा पद्धतीने काम राहणार सगळं.
मग त्याच्यात आता ज्यांचे काही लागवड झाल्यात समजा तर त्यांच्यासाठी काय करता येईल मग आता ज्यांचे काही प्लॉट ऊस लागवड झाल्यात आता सध्या, म्हणजे जस्ट काही लागवड झाल्यात आता
हां, किती महिने झालेत कसं?
हो, लागवड म्हणजे दोन दिवसात चार दिवसात.
काय चालू पण आहेत जवळचे काही शेतकरी पंधरा दिवस झालेत किंवा आता लागवड चालू आहेत असे लोक.
हां हां, मग तसे करू शकतो. मग तुम्ही लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा.
बरं
मग रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग आपण एक दहा पंधरा दिवस लागतात सगळी प्रोसेस व्हायला. म्हणजे कसं बेंगलोरवरून वेदर स्टेशन येणार, तुमचे लागण झाल्यानंतर इन्स्टॉलेशन होणार एक आठ दिवसांनी, त्यानुसार मग त्यानुसार राहील.
ओके. बरं, रजिस्ट्रेशनसाठीचं काय फा हे आहे?
नाही, फॉर्म वगैरे काय नाही आहे, फक्त तुम्हाला ड्रिप इरिगेशन कंपल्सरी पाहिजे आणि आंतरपीक घेता येणार नाही.
बरं ओके. बरं, हे दोनच अटी आहेत.
येस, एवढं दोनच अटी.
आणि अंतर वगैरे काय असं मतलब किती वेळ म्हणजे
ते तर नंतर आपण हे तुम्ही तुमच्या ह्याने पण करू शकता.
आता सरासरी बघा शेतकरी आमच्या भागातला पाच फुटावरती आहे, पाच पाच दीड पाच एक एक सव्वापर्यंत आहे.
पाच दीड करतो. हां, येस
तर
मेजर तेच.
तेच.
थोडंसं दाट लागवड असते, कारण या मानसिकतेमधून शेतकऱ्यांनी बाहेर निघायला तयार नाही आणि आपण जे आणतो ही स्वीकारायला तयार नाही की त्यांना अनेक विश्वास बसत नाही की हे असं होऊ शकतंय, म्हणून थोडंसं आपल्याला त्यांना कन्वर्ट करायला थोडं अवघड चालेल.
हां, बरोबर. हां, येस. हां,
पण आता बऱ्यापैकी आता आम्ही मराठवाड्यात इतके वर्षाला काम करतोय ना, तर सरीतल्या अंतरामध्ये असू द्या, टनेजमध्ये असू द्या, खूप शेतकऱ्यांनी बराचसा भेसल डोस असू द्या किंवा बाकीचे फर्टिगेशन असू द्या, ह्याच्यावर सगळं बदल झालेला आहे आणि चेंजेस व्हायला लागले.
आहे. हं. हां, बरोबर.
ते का?
आपण सर मेन कसं माहिती का, लॅब टेस्टिंग करतो ना माती, तेव्हा आपल्या बऱ्यापैकी कळते सगळं आपल्याला
बरं,
की काय कंडिशन आहे.
कंडिशन काय आपल्या मातीची, आपण कोणकोणते खतं दिली पाहिजेत, कशी दिली पाहिजेत, ते सगळं कळतं आपल्याला.
बरोबर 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 बरोबर.
त्यामुळे ते चांगलं राहतं.
ओके.
बरं, ओळीतला ओळीतलं जे अंतर आहे आपण ठरवलेलं, तर फिक्स काय कोणतं ठरवायला पाहिजे असं तुमचं मत आहे?
आणि आप- नाही असं काय नाही, तुमच्या ह्याच्यावर आहे ना.
काहीच नाही पण
आता शेवटी आपण माती चेक केल्यानंतर मग तुम्हाला सांगू शकतो आम्ही की तुम्ही एवढं मा म्हणजे अंतर ठेवा वगैरे.
असं म्हणजे पाच हे सफिशियंट आहे, सफि सफिशियंट जनरल सफिशियंट तेच आहे, त्याच्यापेक्षा कमी नसावं आणि जास्त असेल तर सातपर्यंत.
पाच जी डी एस, पाच दीड पाच दोन. हा कोण नाही. कोण म्हणताय सहा चार म्हणजे सहा दोन असं म्हणतात, मग ते त्यांच्या ह्याच्यानुसार करतात.
हां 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 बरं
फक्त ड्रिप कंपल्सरी आपल्याला. ड्रिप
आता रजिस्ट्रेशन करायचं म्हणजे तुमच्याकडे काही त्यांचा सातबारा उतारा वगैरे काय द्यावं लागेल?
बरं
नाही, काय नाही, डॉक्युमेंट्स काय नाही.
मग नुसतं नाव द्यायचं तुम्हाला?
नाव फक्त नाव, नंबर, ॲड्रेस आणि पैशाची स्लिप, पैसे भरलेली स्लिप
हं.
बरं,
ओके ओके ओके.
तेवढीच दहा हजार.
दहा हजाराची दोन एकरला देणार तुम्ही.
दहा हजार
हां, ते म्हणजे आपलं वेदर स्टेशन आहे ना, ते दोन एकर एरिया कव्हर करू शकतो.
हं. बरं, वेदरच सांगणार ते, डोसेस बी तेच सांगणार का?
डोसचा आम्ही सांगणार तुम्हाला प्लॉटची कंडिशन.
असं आहे का? हे
ते चांगलं
सर
फक्त हे वेदरच सांगायला फक्त.
डिफिशियन्सी चांगला.
हे म्हणजे आपल्या का नाही रिअल टाइम सगळा डेटा देणार प्लॉटचा, म्हणजे वातावरण कसं आहे वगैरे
अच्छा, ही गरज.
हं.
सगळं, आणि त्याच्यावर आपली ॲग्रोनॉमीची टीम अभ्यास करून तुम्हाला शेड्यूल शेअर करणार.
हं. बरं बरं.
पिकाचे गरजेनुसार.
सर ए I टेक्नॉलॉजी काय असतं माहिती का, डेटा म्हणजे डेटा महत्वाचा असतो, माहिती महत्वाची असते, आणि आत्ता माहिती कोणाकडेच नाहीये, मग ते आपण हळूहळू चालू करणार आहे.
हा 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 चालू करा.
मग हे सगळं चालू झाल्यानंतर परत तुम्हाला ऑटोमॅटिक सगळं येत राहणार आहे.
बरोबर, अगदी खरं. बरं, तुम्ही एक असं जनरल एखादा अं, काय उदाहरणार्थ केलेली एक गोष्ट आहे का डोसेसची, ते आम्हाला भेटेल का?
सर अजून नाही ना आम्ही हे करू शकतो, कारण हे आर म्हणजे रिसर्च चालू आहे ह्याच्या प्लॉटवर, त्यामुळे आत्ताच नाही आम्ही करतो.
असं आहे का? अच्छा
मग ज्यावेळेस रिसर्च कंप्लीट होईल मग त्यानंतर आम्ही करू शकतो, पण आत्ता नाही लगेच हे करता
हां, एखादं तुमचं एक वेळापत्रक ठरलेलं आहे या अशा अशा प्रमाणात त्याच्या डोसचं, तर ते
येस हां, म्हणजे ठरलेलं नाहीये, आम्ही प्लॉटची कंडिशन बघून आम्ही त्याला तयार देतो.
देत आहे.
Yes
अच्छा, धन्यवाद.
Thank you sir, आपण वेळ दिला.
yes most welcome, yes most welcome. Thank you sir, thank you, yes thank you.
हे कंपन्या.